भगवान और बाबा को प्रणाम करेंगे.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक.
परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकी व गट नंबर तीन व सर्व कळमनाच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आज ही charcha baithak श्रीमान्य किशोरभाऊ ठाकरे यांच्या इथे सुरू झालेली आहे. या बैठकीत आपल्या सर्वांचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम. आपल्या सर्वांची वाराणसी आई या बैठकीत उपस्थित आहे, आईला माझ्या प्रणाम. आजच्या आजच्या बैठकीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ वाडीबसमे यांना माझा नमस्कार. परम परमपूज्य parmatmaek मंडळ टिमकीचे मार्गदर्शक चुडामण काकाजी ठाकरे काकाजी इथे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. या बैठकीत उपस्थित ज्येष्ठ सेवक सेवक बाळ सेवकिनी बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ह्या बैठकीत जो येतो तो दुःखीच येतो. ही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकावर घडलेले अनुभव यावर आधारित असते. या मार्गात जो येतो तो दुःखीच येतो. मी पण या मार्गात दुःखीच आलो आहे आणि भगवंताच्या चार तत्व तीन शब्द पाच नियम मिळाले आणि आपले घर सुख समाधानी जीवन जगून राहिलो आहे. भगवंताला एक अर्जी आहे की आमच्यामध्ये जे दुःख आहे ते दूर करून घेणार तुम्ही या. काही चुकवल त्याची क्षमा करा. बघा, एक अनुभव सांगतो. या मार्गात येणे आसान आहे, कारण की दुःख जेव्हा येते तेव्हा या मार्गाची दिशा सेवकाला त्या दुःख जो कुटुंब असते त्याला दिसते. जेव्हा दुःख असते या मार्गात येतो आणि एका सेवकाला पकडून तो म्हणतो मला या मार्गात यायचे आहे. समोरच्या त्याला तीन दिवस देण्यात येते, त्या तीन दिवसामध्ये त्याला सुख समाधानी आराम मिळतो आणि तो वाटचालीमुळे समोर वाढतो. पण ह्या मार्गात कोणीही अनेक वेळा अगर ह्या मार्गात येत येत असेल तर त्यांनी हा मार्ग जे रूपरेषा दिलेली आहे, जे चार तत्व तीन शब्द पाच नियम दिलेले आहे, त्या रूपरेषेने समोर चालला पाहिजे. नाहीतर ह्या मार्गाच्या दिशा कशी बोल होते. एक सेवक होता, त्या सेवकाच्यावर असे दुःख होते, त्याच्या पत्नीला बाहेरच्या लागलेलं होतं.
तर बाहेरच्या लागल्यामुळे तो ह्या मार्गात सेवकाच्या सहकार्याने मार्गात आला आणि कार्यकर्त्याकडे घेऊन ते मार्ग घेतले. तीन सात अकरा एकवीस बेचाळीसचे कार्य घडले आणि त्याचे दुःख दूर झाले. दुःख दूर झाल्यानंतर काही कालावधी तो दारू प्यायला लागला. होते घरी काही झाला असेल त्या कारणाने तो दारू प्यायला लागला. त्याला त्या सेवकांनी समजवलं पण तो समजला नाही. अशामुळे तो दारूच्या व्यसनामुळे लागला आणि काही कार्यकर्त्याला न सांगता कोणत्या बैठकीला न जाता तो आपल्या व्यसनाकडे वळला. अशा परिस्थितीत भगवंतांनी असा दंड दिला की त्याच्या जे पत्नी होती तिला ते दुःख परत आले आणि काही बिमारी पण आली. तरी पण तो सुधारला नाही. शेवटी पत्नी मुखी मृत्युमुखी पडली. तरी पण तो सेवक सर्व निपटल्यानंतरही तो कार्यकर्त्याकडे गेला नाही आणि माफी मागितली नाही. असा करता त्यालाही काही पोटाचा त्रास झाला आणि तो त्रास एवढा वाढला की तोही ह्या जगातून निघून गेला. त्याचा मुलगा आणि मुलगी दोन ते राहिले होते. मुलगा आला, त्याला म्हटलं मी, माझ्या ओळखीचेच होते, मी म्हटलं तू एक काम कर, तू हा कार्य अगर समोर करत असेल तर कार्यकर्त्याकडे जा आणि आपल्या चुकीची, तुझ्या बाबाची, तुझ्या घरपराची जी चुकी आहे ते कार्यकर्त्याला सांग. त्यांनी हो केलं आणि वापस परत चालला गेला, काही गेला नाही. अशा परिस्थितीत ते अजून कुठेतरी राहायला गेले. त्या वेळेस त्याची जे बहीण होती ते काही दुसऱ्या दिशेने लागली, ज्याच्यासोबत ती काहीतरी म्हणजे अफेअर झाला. अशा परिस्थितीत तो गेला, आपल्या बहिणीला समजावला, पण त्याची बहिणीनं त्या समोरवाल्याला मिळून एक रिपोर्ट टाकली की माझा भाऊ माझ्यावर आत म्हणजे हात टाकून राहिला म्हणून असे त्यांनी रिपोर्ट टाकले. पोलिसने त्याला आतमध्ये टाकले आणि त्याला खूप मारलं. मारल्यानंतर जेव्हा तो बाहेर आला पण बहिणीशी संबंध तुटला. पण काही महिन्यानंतर त्या बहिणीला जिच्यासोबत त्याच्या अफेअर होतं तिनं मारून टाकलं. तरी पण त्याच्यानंतर उद्ध्वस्त झाला. तेव्हा म्हणे हो म्हणे मी जातो म्हणे कार्यकर्त्याकडे आणि शब्द वापस घेतो म्हणे. गेला, कार्यकर्त्याला सर्व सांगितलं आणि त्यांनी शब्द वापस घेतले. त्यानंतर तो असा भटकला इकडे तिकडे, भटकत भटकत तो त्या आपल्या मावशीकडे गेला. त्याची मावशी पण मार्गात होती. त्या मावशीचे त्याग व्हायचं होतं, मार्गात होती. ते म्हणे अगर तू इथं राहायचं आहे म्हणे तुला सुख शांतीने राहावं लागेल आणि जे आमचे नियम आहे बाबांनी दिलेले त्या नियमाने वागावं लागेल. तो हो बोलला आणि त्यांच्यासोबत राहून कार्य केले आणि त्यागही घडवला.
बोला
त्याग घडवल्यानंतर तो आज कुठंतरी राहत आहे.
झालं का?
आता तर माहीत नाही कसा आहे काय आहे, एकटाच तो कुठंतरी राहून राहिला आहे.
किती केला? हां, होमपेजचा केला ना?
भगवंताची एवढी कृपा आहे, कारण की ह्या मार्गात जो येतो मार्ग घेणे आसान आहे. कार्यकर्त्याकडे गेले, वचन दिले, जे नियम देतात त्या नियमाने वागलं पाहिजे, नाहीतर अशी दशा होते.
उद्या मॉर्निंग
म्हणून कारण की या मार्गात आणि विचाराची क्रांती आपल्याला ह्या मार्गात करायची, पण करायची एवढी आहे की जेवढं तत्वशब्द नियमामध्ये बसते तेवढंच करायचे आहे. जास्त केली तर त्याच्याही उलट परिणाम होते. कारण की आपण ऐकतो बाबाच्या हयातीचे किंवा पहिलेचे जे जुने सेवक होते अनपढ होतात, पण अगर बाबाच्याकडे शब्द दिला तर शब्द तुरंत पार पडत होते. मृत्युमुखी माणूस जिवंत होत होता, असे असे शब्द आहे. म्हणून ह्या मार्गात सुख समाधानी जीवन माझ्या परिवारामध्येही भगवंत चालून घेईन.